गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
हुपरी पोलिसांनी ऋषिकेश दिवाण राहणार अंबाईनगर रेंदाळ व आर्यन घुणके राहणार माणीनगर रेंदाळ यांना गुन्ह्यातील वापरलेले हत्यार व धात्रे असलेला कोयता संगनमताने लपवून ठेवल्याप्रकरणी आज सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास ऋषिकेश याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे यांनी दिली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक N R Chaugade, Prasad Kolpe, Raosaheb Hazare, police constable Bhangare, Kamble, Sandesh Shete, home guard Parshuram Chopde, Balaso Mudhale हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.